मुंबईत मन सुन्न करणारी घटना घडली आहे. चिखलात एका महिलेचा छिन्न विछिन्न अवस्थेत मृतदेह सापडला होता. कमरेच्या पट्ट्यानं महिलेची गळा आवळून हत्या झाली होती. आरोपीनं मृतदेह अडगळीच्या जागेत फेकून पळ काढला होता. पोलिसांपुढे तपासाचं मोठं आव्हान उभं ठाकलं होतं. अत्यंत शिताफीनं काही तासांच्या तपासातच त्यांनी आरोपीचा बुरखा फाडलाय आणि हत्याकांडाचा खळबळजनक खुलासा केलाय. काय आहे हा खुलासा पहा, म्हणजे लक्षात येईल की आयुष्याची किंमत या जगात काय उरली आहे.
चिखलात सापडला मृतदेह, गळा आवळून हत्या. 36 तासात खुनाचा तपास, आरोपीचा खेळ खल्लास. नाल्यात मृतदेह आणि रिक्षा सापडले तार. ती नाल्यात तरंगत होती, तो मुंबईभर हिंडत होता. मुंबईच्या रस्त्यावर मृतदेहाचा ऑटोनं प्रवास. तारीख 24 जानेवारी 2019, वेळ संध्याकाळी 5 वाजता. ठिकाण गोरेगाव खाडी, मुंबई. पोलीस ठाण्यात फोन खणाणला. गोरेगावच्या खाडीत चिखलात एका महिलेचा मृतदेह पडलाय असं पोलिसांना सांगण्यात आलं. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळ गाठलं आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रवाना केला. प्रथमदर्शनी हत्या झाल्याचं निष्पन्न झालंय. महिलेची ओळख पटवण्याकरता आसपासच्या सर्व पोलीस ठाण्यात अलर्ट पाठवण्यात आला. सूत्रांनी माहिती दिली की महिला बांगूर नगरची राहणारी आहे. पोलिसांनी तिच्या आईला बोलावलं. आईनं मुलीची ओळख पटवली. 40 वर्षीय या महिलेचं नाव होतं नजमा उर्फ नुरी नेक मोहम्मद खान. नजमाची हत्या झाली होती, पण मारेकरी कोण होता ते कळत नव्हतं.
एक लेडी की बॉडी हमको खाड़ी के किनारे मिली थी, जिसके बाद इनको इमीडिएटली रश किया गया हॉस्पिटल में, वो ब्रॉड डेड डिक्लेयर किया था।
पोलिसांनी अज्ञात इसमावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्या हत्याकांडाचा तपास सुरू केला. सुरुवातीच्या तपासात एका ऑटोमधून ती जात असल्याचं एका व्यक्तीनं पाहिलं होतं. त्या ऑटोचा नंबर या इसमाच्या अर्थातच लक्षात होता. हा नंबर होता 2885. या नंबरच्या ऑटोचा पोलिसांनी शोध सुरू केला. सगळ्या RTO ऑफिसमधून माहिती मागवून घेतली. मोबाईल टॉवर लोकेशन काढले. तपासात ही रिक्षा आझाद नगरची निघाली. पोलिसांनी ऑटो रिक्षाच्या चालकाचा शोध सुरू केला. परिसरात चौकशी केली तेव्हा ही ऑटो इम्रान नावाचा इसम चालवत असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला तातडीनं अटक केली आहे. सुरुवातीला त्यानं पोलिसांना चकवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांपुढे त्याची डाळ शिजली नाही आणि पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं खुनाची कबुली दिली.
तफ्तीश के बाद पता चला है कि वो अपने एक पहचान वाले के साथ वहाँ आई थी और उन दोनों में कुछ झगड़ा हुआ, जिसके बाद उन्होंने उनके गले में अपना बेल्ट डाला और उनको वहाँ से ढकेला था, जिस वो मार्शी लैंड पे उनका पैर स्लिप होने से वो गिर गए, जिससे उनको गले में फांसी लग गई और उनकी वो झगड़े की वजह से मर्डर मतलब डेथ हो गई. इसके लिए हमने एक मर्डर का केस रजिस्टर किया है और अक्यूज्ड को अरेस्ट किया गया है.
हत्येमागचं कारण ऐकाल तर चकित व्हाल. घटनेच्या दिवशी इम्रान हा दारू पीत बसला होता. तो स्वतःही दारूच्या नशेत धुंद होता. यावेळी त्याच्यासमोर नजमा खान आली आणि तिनंही दारूसाठी इम्रानकडे तगादा लावला. 10 रुपये दे असं ती म्हणत शिवीगाळ करू लागली. इम्रानचा राग वाढला आणि तिचा आवाज बंद व्हावा म्हणून त्यानं कमरेच्या पट्ट्यानं आधी तिचा गळा आवळला. मग तिला आपल्याच रिक्षात बसून निर्जन स्थळी एका नाल्यात नेत तिचा मृतदेह फेकून तिथून पळ काढला. त्याला वाटलं तो वाचेल, पण मुंबईत चुकीला माफी नाही आणि पापींना पोलिसांच्या तावडीतून सुटका नाही, हेच पुन्हा एकदा मुंबई पोलिसांनी दाखवून दिलंय. Govind Thakur, TV9 Marathi, Mumbai.